मद्यधुंद अवस्थेत रवीना टंडनवर मारहाणीचा आरोप, धक्काबुक्कीचा व्हिडिओ व्हायरल. अभिनेत्री रवीना टंडनवर शनिवारी रात्री उशिरा मुंबईतील वांद्रे परिसरात तीन जणांना शिवीगाळ करून मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. यावेळी रवीनाला स्थानिकांनी घेरलं होतं. तिचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार रवीनाच्या ड्रायव्हरवर रॅश ड्रायव्हिंगचा आरोप करण्यात आलाय. रवीनाच्या ड्रायव्हरने रिझवी कॉलेजजवळील कार्टर रोडवर तीन जणांना धडकल्याचा आरोप आहे. त्यानंतर जेव्हा तिची कार स्थानिकांनी अडवली तेव्हा रवीना मद्यधुंद अवस्थेत कारमधून बाहेर पडून पीडितांना शिवीगाळ आणि मारहाण केली. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये पीडित आणि स्थानिकांनी रवीनाला घेरल्याचं पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे ते पोलिसांना बोलवताना दिसत आहे. तुला आजची रात्र तुरुंगातच काढावी लागेल, माझ्या नाकातून रक्त येत आहे असं एक पीडित म्हणते. स्थानिकांनी घेरल्यानंतर यावेळी रवीना लोकांना व्हिडिओ रेकॉर्ड न करण्याची विनंती करते. मला ढकलू नका, कृपया मला मारू नका असं रवीना या व्हिडिओत म्हणताना दिसते. नंतर मोहम्मद नावाची एक व्यक्ती संपूर्ण घटना व्हिडिओ सांगताना दिसते. मोहम्मद म्हणतोय, माझी आई, बहीण आणि भाची रिझवी कॉलेजजवळून जात असताना रवीनाची गाडी आईवर धावून गेली. याविषयी जेव्हा विचारलं तेव्हा ड्रायव्हरने माझ्या भाचीला आणि आईला शिवीगाळ केली. त्यानंतर रवीनासुद्धा कारमधून बाहेर आली आणि ती मद्यधुंद अवस्थेत होती. तिने सुद्धा माझ्या आईवर हात उचलला आणि माझ्या आईच्या डोक्याला मार लागलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.